तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्य शासन लोकाभिमुख विविध उपक्रम राबवित असताना आता क्षेत्रीय कार्यालयासाठी 100 दिवसांचा कृती आराखडा कार्यक्रम सुरू आहे. या कृती आराखड्यानुसार बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास सर्वच शासकीय कार्यालये बदलताना दिसून येत आहेत. शासकीय कार्यालय परिसरात गेल्यानंतर त्यांचे रुपडे बदलत असल्याचे चित्र कमी अधिक प्रमाणात इथे येणाऱ्या अभ्यागतांच्या नजरेत भरत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 7 जानेवारी 2025 रोजी राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, परिक्षेत्रीय विशेष पोलीस महानिरीक्षक, जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पोलीस आयुक्त, जिल्हा पोलीस अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना दूरदृश्य प्रणालीद्वारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार व मंत्रिमंडळाच्या उपस्थितीत संबोधित केले होते. त्याचा थेट परिणाम क्षेत्रीय कार्यालय परिसर स्वच्छतेवर दिसून येत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील प्रशासनही जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस अधीक्षक, सर्व नगरपालिकांचे मुख्याधिकारी यांच्यासह सर्व शासकीय, निमशासकीय विभागांचे विभाग कार्यालय प्रमुख, कर्मचारी या सप्तसूत्रीची प्रत्यक्षात अंमलबजावणी करत आहेत. MCN news मराठीकरिता शेख अजीज शेख मोहम्मद, बुलढाणा.